ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत खाजा शमना मिरासाहेब उरुसाला सुरुवात, मानाची चढवली शिडी, शिडी चढवून केली जाते उरुसाची सुरुवात. पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटकात प्रसिद्ध असलेले मिरजेतील ख्वाजा शमना मिरासाहेब उरुसाला सुरुवात झाली आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही शिडी चढवण्याचा कार्यक्रम झाला. वर्षानुवर्ष परंपरेने उर्साच्या काही दिवसा अगोदर खाजा मीरासाहेब यांच्या दर्ग्यामध्ये शिडी चढवण्याची परंपरा आहे. ही शिडी चढवण्याचा मान हा वर्षानुवर्षे चालत आलेला आहे. हा मान इमाम धामणी येथील मानाच्या गावकऱ्यांसह मिरजेतील तलाठी पोलीस पाटील यांना आहे. काल चंद्र दिसल्यानंतर मीरासाहेब दर्गा येथे सजवलेली शिडी ही मानकऱ्यांनी आणली. यावेळी शिडी उचलण्यासाठी हजारो भाविक उपस्थित होते. त्यानंतर इमाम धामणी येथील मानाच्या गावकऱ्यांनी शिडी चढवून मानाचा गंध लावला आणि कालपासून खाजा मीरासाहेब यांच्या उर्साला सुरुवात झाली.
नमस्ते. आज सालाबादप्रमाणे हजरत खाजा मोहम्मद मीरासाहेब यांचा उर्साचा सुरुवात झाली असून आज त्यांच्या मानकरींच्या हस्ते अ, चुन्याचा कार्यक्रम आणि शिडी लावण्याचा कार्यक्रम चालू झाला. आज ह्यापासून एक महिनाभर मीरासाहेबांचा उरूस आज जोरान सुरुवात होणार असून आणि रजबच्या महिन्यात आज तारीख सुरुवात झाली आहे. त्याप्रमाणे आज चा सहाशे एकोणपन्नासवा उरूस साजरा करीत आहोत. तर ह्या सर्व उर्साच्या कार्यक्रमात सर्व हिंदू मुस्लिम बां बांधवांनी हजर राहावं हे सगळ्यांना खा हजरत खाजापीर शमनामीर दर्गा यांचे खादिम जमाततर्फे मुतवल्ली शरीफ मसलत मुशरीफ हे खादिम जमात यांच्यामार्फत विनंती करतो की सगळ्यांनी आमंत्रण स्वीकारून ह्या का उर्साच्या कार्यक्रमात सहकार्य करावं यावं अशी नम्र विनंती.
हज़रत सैयद ख्वाजा मोहम्मद मीरा हुसैन चिश्ती शमसुल शाह रहमतुल्लाह अलैह और हज़रत सैयद ख्वाजा शमसुद्दीन शहीद अकबर गंज बख्श अल मारूफ ख्वाजा शमना मेरा सरकार, इनका उर्स मुबारक। आज रस्म शिडी जो मानकरी जो इनाम धामनी के जो मानकरी उनके मानकरी के हाथ से शिडी का जो आगाज़ किया गया है। आज उर्स का आगाज़ पहला दिन है और यहाँ से उर्स की इब्तिदा होती है और पंद्रह रजब को बड़े सरकार हज़रत ख्वाजा मोहम्मद मीरा हुसैन शमसुल शाह रहमतुल्लाह अलैह का उर्स होता है और चौबीस रजब को सरकार शमना मेरा का उर्स होता है। इस वजह से हम लोग खादिम जमात की तरफ से मुतवल्ली मुशरिफ शरीक मसलक आप सभी को उर्स की दावत दे, दावत देते हुए आपको इत्तला देते हैं कि आप सब लोग उर्स में शरीक होकर हिंदू मुस्लिम का जो दरबार है ख्वाजा शमना मेरा के फैज़ से बाइस हो जाए।
शरीफ जो ऐसा एकता.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.